हरित क्रांतीचे प्रणेते महानायक वसंतरावजी नाईक यांच्याच जन्मभूमीमधून आपण थेट एक जुलै म्हणजेच आज स्वर्गवासी वसंतरावजी नाईक यांची जयंती, त्याच भूमीतून आज जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहे शेट्टी साहेब यांनी एक मोठी घोषणा केली आहे. संपूर्ण शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा करा, कोरा म्हणजे पूर्ण कर्ज माफी करा, अशी त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. आता याचबद्दल सविस्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
शेतकऱ्याच्या डोक्यावर जे कर्ज चढलेलं आहे त्या कर्जाची जबाबदारी सरकारची आहे. कारण शेतकरी शेती करत असताना तो तो जी उत्पादनं घेतो त्यासाठी त्यासाठी आवश्यक लागणारा बाजारातला जे काही निविष्ठा खरेदी करतो, खतं खरेदी करतो, डिझेल खरेदी करतो, त्याच्या किमती त्याच्या हातात नसतात. केंद्र सरकारच्या धोरणाचा भाग म्हणून त्या किमती सातत्यानं वाढत चाललेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला शेतकरी विकत असणाऱ्या शेतीमालाच्या किमती मात्र शेत केंद्र सरकारच्या धोरणामुळे सातत्यानं कमी व्हायला लागलेल्या आहेत. पामतेल आणि सोयाबीन पेंड आयात केल्यामुळे सोयाबीनचे भाव धडाधड खाली आले. कापूस आयात केल्यामुळे कापसाचे भाव धडाधड खाली आले. आता मका आयात केल्यामुळे मक्याला भाव मिळत नाही. दूध भुकटी आयात केल्यामुळे दुधाचे भाव अडतीस वरनं चोवीस रुपयापर्यंत खाली आले आणि कांद्याला निर्यात बंदी लावल्यामुळे कांद्याचे भाव धडाधड पडले आणि मग उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये शेतीमाल विकावा लागल्यामुळं शेतीसाठी काढलेलं कर्ज शेतकऱ्याला फेडता आलेला नाही आणि म्हणून त्याची जबाबदारी सरकारनं घेऊन त्याला कर्जमुक्त केला पाहिजे, सातबारा कोरा केला पाहिजे. ही मागणी घेऊन आज एक जुलैला वसंतराव नाईक साहेब, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती यशस्वी करून दाखवली, त्यांच्या नावानं वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाची सुरुवात आम्ही केलेली आहे. राष्ट्रपतींना आम्ही गा प्रत्येक शेतकऱ्याचं निवेदन देऊ, त्याच्यामध्ये त्यानं कुठल्या प्रकारची शेती केली, त्यासाठी सरकारच्या धोरणामुळे दर कसा पडला, त्यामुळे त्याचा तोटा कसा झाला, याचं डिटेल त्याच्यामध्ये लिहून राष्ट्रपतींना निवेदन दिलं आणि ह्या कर्जाची जबाबदारी सरकारनं घेऊन आम्हाला कर्जमुक्त करावं. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जर शेतकऱ्याचा कर्ज सातबारा कोरा झाला नाही तर कुठल्याही गावामध्ये कुठलाही मंत्री केंद्राचा असो राज्याचा येऊन देणार नाही. त्या भर सभेत जाऊन आम्ही त्याला जाब विचारणार आणि आमचा सातबारा कोरा झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अशा प्रकारच्या आंदोलनाची सुरुवात आजपासून झालेली आहे.
सद्यस्थितीत आपण बघत आहे की जे बोगस बी बियाणे ठिकठिकाणी आपल्याला सापडत आहे, त्यामुळे जे शेतकरी आहे आणखी मोठ्या संकटात सापडलेला आहे. बोगस बी बियाणे जेव्हा तो लागवड करतो त्यामधून शून्य उत्पन्न मिळते. ज्या उत्पन्नाची तो आशा करतो, ज्या निसर्गावर तो अवलंबून आहे, तोही त्यावर कोपलेला आहे. तर याकरिता स्वाभिमानी शेतकरी संघटना कशा प्रकारे कार्य करेल?
ही जबाबदारी खरं तर कृषी खात्याची आहे, कृषी अधिकाऱ्यांची आहे आणि त्यांनी जर का नियंत्रणात आणलं नाही तर आयदा कायदा हातात घेऊन आम्ही या बोगस बियाणं विकणाऱ्यांना, बोगस कीटकनाशका तणनाशका विकणाऱ्यांना झोडपून काढू. एवढंच नाही तर त्याच्यावर नियंत्रण करणाऱ्या कृषी अधिकाऱ्यांना सुद्धा झोडपून काढल्याशिवाय सोडणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं.
सर, एक प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. pusad येथील तालुका कृषी अधिकारी अ, येथे श्रीरामपूर येथील एका शेतकऱ्याने चक्क विषाची बॉटली घेऊन गेला होता. कारण असे होते की जे पीक विमा आहे तो पीक विमा त्याला योग्य पद्धतीने मिळाला नाही, परंतु जे अधिकारी यांच्या मार्फत सुद्धा टाळाटाळ करण्यात आली. तर अधिकारी वर्गावर वचक बसावा आणि शेतकरी आनंदाने राहावा यासाठी तुम्ही कशा प्रकारे प्रयत्नशील राहाल?
वेळ प्रसंगी कायदा हातात घेऊन शेतकऱ्यांनी या सगळ्या अधिकाऱ्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि विमा कंपन्यांना झोडपून काढायला सुरुवात केली पाहिजे. त्याशिवाय शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही.
शेवटचा प्रश्न, आपला जो यवतमाळ जिल्हा आहे पांढऱ्या सोन्याचा जिल्हा आहे आणि दुर्दैव असे की हे तेवढाच मोठा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून सुद्धा घोषित आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटना आत्महत्या कमी करण्यासाठी कशा प्रकारे तत्पर राहील, प्रयत्नशील राहील?
आम्ही आताच सांगितलंय की शेतकऱ्यांनी आम्हाला साथ द्यावी, शेतकऱ्यांनी आमच्यावर जबाबदारी टाकून रिकामं होऊ नये. आम्ही जेव्हा जेव्हा हाक देऊ त्यावेळी मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी यावं, त्यांना कर्जमुक्त करू, आम्ही त्यांना शोषणमुक्त करू आणि बियाणं असेल, कीटकनाशक असेल, पीक विमा असेल, सगळं त्यांना आम्ही मिळवून देऊ. पण शेतकऱ्यांनी हाक मारल्यावर रस्त्यावर यायची मानसिकता तयार पाहिजे, व्हायला पाहिजे. दे हरी खाटल्यावर होणार नाही.
आताच आपण बघितलं की कशा प्रकारे जे माजी खासदार आहे त्यांनी आपले ठाम वक्तव्य मांडलेले आहे. यानंतर सुद्धा आपण त्याचे वक्तव्य घेऊ. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of pusad. धन्यवाद.